Panhala नगर परिषदेच्या वतीनं साकारलेलं थर्टीन डी थिएटर आणि त्यामध्ये प्रदर्शित झालेला पन्हाळ्याहून सुटका हा शिवछत्रपतींवर आधारित लघुपट कुतूहलाचा विषय बनलाय. दरम्यान तांत्रिक कारणामुळे बंद असलेले हे थिएटर गुरुवारपासून खुलं होणार आहे, अशी माहिती मुख्याधिकारी चेतन कुमार माळी यांनी पत्रकार बैठकीत दिली. छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित पन्हाळ्याहून सुटका हा लघुपट पन्हाळगडावरील थर्टीन डी थिएटरवर दाखवण्यात येतोय. अत्याधुनिक इफेक्ट्स असलेल्या या थिएटरमध्ये हा रणसंग्राम पाहण्यासाठी शिवप्रेमींची मोठी गर्दी होत होती. मात्र तांत्रिक बिघाडामुळे हे थिएटर गेले महिनाभर बंद ठेवण्यात आलं होतं. मात्र आता गुरुवारपासून हे थिएटर खुलं होणार आहे. पन्हाळगडचा रणसंग्राम हा एकवीस मिनिटाचा लघुपट पाहताना खुर्चीला बसणारे हलके धक्के, खुर्चीची पुढे मागे होणारी हालचाल आणि प्रत्यक्ष रणभूमीचा येणारा अनुभव, पाण्याचे उडणारे तुषार प्रेक्षकांच्या अंगावर रोमांच उभे करतात. ए आर डी कंपनीकडे वर्षभरासाठी थिएटर मासिक भाडेतत्वावर चालवण्यासाठी नगर परिषदेनं दिलंय. थर्टीन डी थिएटरमध्ये लघुपटासाठी एकशे पन्नास रुपये तिकीट असून शैक्षणिक सहलींसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना तिकिटामध्ये पन्नास रुपये सूट मिळणार आहे. तसंच हे थिएटर सकाळी अकरापासून सायंकाळी सातपर्यंत चालू राहणार आहे. दिवसभरात सात शो होणार आहेत. थिएटरमध्ये एकावेळी अठ्ठ्याऐंशी लोकांना बसण्याची सोय आहे. ऑनलाईन बुकिंगची लवकरच व्यवस्था करणार असल्याची माहिती मुख्याधिकारी चेतन कुमार माळी यांनी दिली.